आणि त्या पद्धतीनं पुढे जाऊया. आदरणीय पवळे सरांनी आज बोलावले, तुम्हा सर्वांशी संप बोलता आलं मस्तपणे. कारभार माझ्याकडूनच घेऊन येऊन द्या सर्वांना, सर्वांनी वाचायचंय आणि तुमचं काय म्हणणं आहे ते लिहून सांगायचंय त्या पुस्तकावर. तुम्हाला काय व्हायला आवडतंय आज नाही सांगायचं कोणी, आज विचारलं की सगळेच जण काय व्हावं वाटतं. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक साहेब पवळे सर, उबाळे सर, माझे सहकारी doctor Venkat Kadam sir, B Ed महाविद्यालयाचे प्राचार्य कर्डिले सर आणि होऊ घातलेले आपण भावी देशाचे सुजाण नागरिक, बंधू भगिनी, भविष्यात होणारे नागरिक, सगळ्याचे चिमुकले या शाळेचे विद्यार्थी. गोष्टी गोष्टीतून घेऊ. हं? काय काय माहीत आहे तुम्हाला आता? कारभार कोणी वाचले? एक होता कारभार, नाही वाचलं? कुठले कुठले पुस्तकं वाचले? मी पाठवायची व्यवस्था करतो सरांजवळ, सर्वांनी वाचून घ्या. खूप छान पुस्तक आहे, शेतीशी संबंधित आणि नवे नवे संशोधन, एक विद्यार्थी कसा घडतो यासाठीच आहे. सहज सहज घेऊया, असं काही नाही. तुम्हालाही काही बोलायचं असेल तर छान बोलू शकता. थोड्या थोड्या तुमच्या वेळेसच्या वेगळ्या राहणार आहेत. ससा कासवाची गोष्ट माहीत आहे सर्वांना? बर, ते आता बदाम, पिस्ते, काजू म्हणून त्यांनी जे म्हणलं, किती जणांनी खाल्लेत पिस्ते? बघितलं नाही आपण? दोघं तिघं चौघ. अच्छा, ती चव यांना सांगायची, आणून दाखवायची. कासव आणि सश्याच्या गोष्टीमध्ये काय काय असतंय? कोण जिंकत आहे? कासव जिंकतो. प्रत्यक्षात वेगात कोण पळतो? मग का जिंकतो तो? कोण आळसावला? बर, ससा आळसाने झोपला. आळस का आला त्याला? गाजर खाल्ल्यामुळे आला. ठीक आहे, भरपूर गाजर खाल्ल्यामुळे त्याला आळस आलेला आहे. आता तो त्या ठिकाणी हरला. पुढे काय झालं असेल? आता दोघांचीही पुढची पिढी आली. ते दोघं आपल्या आपल्या लेकरांना सांगितले असतील. सशानं काय सांगितलं असेल? सशानं सांगितलं असेल, मी जास्त गाजरं खाल्लो त्यामुळं मी झोपी गेलो, आता तू गाजरं खाऊ नको आणि झोपी जाऊ नको. कासवानं काय सांगितलं असेल?
त्याच्याही लेकराला सांगेल ना कासव, तो काय सांगेल? तो काय सांगेल माहित आहे? अरे असा असा ससा झोपला, तो जास्त गाजरं खाल्ला म्हणून मी जिंकलो. यावेळेस ते त्याचं पोरग गाजरं खाणार नाही, ते झोपणार नाही. मग तुला शर्यत जिंकायचं असेल तर काय करावं लागेल? सांगितलं असेल ना त्याच्या बाप त्या कासवानंही आपल्या लेकराला काय सांगितलं असेल बरं? ससा झोप, सशाला झोपी घाल म्हणणं त्याच्या हातात आहे का? नाही. आता सशाच्याही बापानं सांगितलं हे माहित आहे त्याला. स्पर्धा तर दोघांच्या लेकरांची आहे. मग काय केले असते, काय केलं पाहिजे त्या लेकरांनी? काय केलं पाहिजे स्पर्धा जिंकायसाठी कासवाच्या लेकरांनी?
स्वतःच्या मनावर विश्वास.
हा, सशाच्या मनात आता विश्वास आला, आपण गाजरं खायचे नाहीत, आपण पळायचं, हा विश्वास खरा आहे. आता दोघांच्याही मनात विश्वास येणार आहे की आपल्याला मी जिंकू शकतो, हे दोघांना येणार आहे. बरं, ही स्पर्धा नदीच्या पाण्यात पोहायची राहिली असती तर कोण जिंकलं असतं? लांब पोहत जायचंय तर कासवच जिंकला असता. त्याच्यात ससा झोपायची गरज आहे नाही. स्पर्धा कुठं झाली ह्याच्यावरही थोडं यश आहे, पण स्पर्धा माझ्या विरुद्धही असेल तर त्याच्यात जिंकता येतं हे कासवानी दाखवून दिले. जमिनीवर स्पर्धा झाली. आता पुढच्या पिढीमध्ये काय झालं माहित आहे? दोघांनीही आपल्या आपल्या लेकरांना सांगून टाकले, अरे मागे असं असं झालं होतं, यावेळेस तुला काहीतरी वेगळा विचार करावा लागतोय. कासवाच्या पोरानं सायकल घेतली, त्यानं सायकलवर आणि ससा पळत. आता कोण जिंकल मग? सायकलवर सायकलवर गेल्यामुळं कासव जिंकला. त्यांनी एक मदत घेतली, आपल्यात काय कमतरता आहे ते बघितला, त्याच्यावर कसं मात करायचं आहे, पुढे कसं जायचं आहे ते त्यानं ठरवलं आणि तो जिंकला. आता पुन्हा त्यांचे लेकरं येतील पुढे, आता पुन्हा ते आपल्या लेकरांना सांगतील आणि पुन्हा स्पर्धा होईल तिसऱ्या पिढीमध्ये. आता कोण जिंकल? कसं जिंकल सांग की, तुझं करेक्ट आहे, अ तुझ्या मनातली गोष्ट आहे. मग तू कुणाला जिंकवायचं ते तुझ्या हातात आहे. आता सायकलच घेऊन येईल का कासवाचं पिल्लू? आता ससा काय करेल? ससाही सायकल घेऊन येईल. मग कासव काय विचार करेल? जिंकायचं असेल तर काय विचार करावा लागेल? हा, करेक्ट आहे तुझं. त्यांनी त्या सायकलला इंजिन बसवलं, कारण आता ससाही ससा कॉपी करायला लागला. सशाने पटकन सायकल घेतली आणि यानं काय केलं, सायकलीला इंजिन बसवलं. आता कोण जिंकेल मग? कासव. कुणाच्या ताकदीवर? मोटारसायकलच्या. पण ही मोटारसायकलला इंजिन बसवावं सांगितलं कुणी? हातानी, हृदयानी, डोक्यानी.
विचार करून डोक्यांनी इथं त्यांनी विचार केलेला आहे त्याच्या मेंदूमध्ये. आता पुढच्या पिढीमधली स्पर्धा तुम्ही लावा. आता ससा पुन्हा जर मोटारसायकल घेऊन आला आणि कासवाला जिंकायचंय तर कासवानी काय घेतलं पाहिजे? कार घेतलं पाहिजे. पुढच्या पिढीमध्ये काय घेतलं पाहिजे कासवानी? कारवर थांबतो का शोध? काय घ्यावं लागेल जिंकायला? हे शांतपणे चालू द्या सर, त्यांना त्यांना विचार करायचा आहे.
त्यांचा संवाद होऊ दे.
हेलिकॉप्टर घेईल ना, बर, पुन्हाच्या वेळेस विमान घेईल, ठीक आहे, हा रॉकेट, असं पुढे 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 तो जर म्हणजे मला जर जिंकायचा असेल तर मला नवा विचार करावा लागेल, नव्या पद्धतीनं विचार करावा लागेल. स्पर्धा कुठं लागावं माझ्या हातात आहे का? नदीत खेळावं की जमिनीवर खेळावं माझ्या हातात आहे का? नाही, ते कोणीतरी दुसरा ठरवणार आहे. माझ्या हातात काय आहे? जिंकायसाठी मी कुठलं डोकं लावू माझं? नुसते पाय पळतील का? नुसते पाय पळलं, नुसतं पोटाने गाजरं खाल्लं तर झोप येण्याची शक्यता आहे. पायाला एक मर्यादा आहे, तिची मर्यादा वाढवावी लागेल आम्हाला नेहमी नेहमी. आता आपण जे बाहेरचे देश बघायला लागलो, सगळं आता हे मोबाईल आला, कुठून आला, कुठल्या देशातले आहेत हे सगळे शोध? नेदरलँड, युरोप, युरोपीय राष्ट्रामध्ये तिथून नुसता बर्फ पडतो, खायला सुद्धा नीट मिळत नाही, आपल्यासारखी शेती नाही, आपल्यासारखं आल्हाददायक वातावरण नाही. पण त्यांनी हा विचार केला, नवा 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 विचार केल्यामुळे यश आलेलं आहे. आम्हालाही यशस्वी व्हायचं असेल तर काय करावं लागेल? नवा विचार करावा लागेल आणि बारकाव्याने बघावं लागेल. नवा विचार म्हणजे काय, मला काय करावं लागेल हे बघावं लागेल आणि त्यातून मला पुढे जावं लागेल. तुम्ही अशा ज्या ज्या गोष्टी आहेत, आता दुसऱ्या एका गोष्टीला आपण मॉडिफाय करू, थोडा बदल करू त्या गोष्टीमध्ये. कावळ्याला तहान लागली, काय करतो कावळा? खडे टाकतो, खरं आहे. आता तुम्ही रस प्यायला जाता रसवंतीवर, ती मध्ये काय टाकून पिता असं? स्टॉ. हा बरोबर आहे, स्टॉ नळी काहीतरी म्हणा. कावळ्याला सोपं कोणतं आहे? एक एक खडा लांबून आणून त्या टाकणं की ते स्टॉ टाकून पिणं? स्टॉ टाकून पिणं. आता आपली गोष्ट कशी बनवायची मग? हार्ड वर्क करायचं की स्मार्ट वर्क करायचं? Smart work. Straw टाकायचा, पटकन प्यायचं आणि कावळ्याने उडून जायचं. कदाचित खडा जर विटेचा असेल आणि कावळ्याने टाकलं मध्ये, अगोदरच थोडं पाणी होतं, तो खडाच काय करील, पाणी पिऊन जाईल. मग कावळ्याला मिळेल का? नाही मिळणार. मग स्ट्रॉ टाकलं तर सोपं आहे, पटकन जायचं कुठंतरी रसवंतीवर जायचं, एक स्ट्रॉ उचलायचा, खाली पडलेला उचलायचा का तो ठेवलेला उचलायचा वरचा?
ते कोणीतरी पिलेलं आहे की उष्ट प्यायचं का कावळ्याने? मधला काढून घ्यायचा आहे ना, वरी ठेवलेला तो, त्याच्याने प्यायचं. बरं, कसंही प्या, तुमचा कावळा आहे, तुम्हाला कसं पाजवायचंय बघा, त्याचा विचार करा तुम्ही. हा, तो कावळा आपणच आहोत. मीच पिणार आहे ना कावळा होऊन ते पाणी. माझ्या गोष्टीतला कावळा तो माझा कावळा, माझा कावळा असा होय कसा असेल ते तुम्हाला ठरवायचंय. आता हे ह्याच्यातून आम्हाला काय करायचं इथं? स्टॉक कोणता आहे शिक्षणातला? स्टॉक खडे मेहनत आहे, लिहिणे, वहीमध्ये लिहिणे लिहिणे लिहिणे, मग आम्ही छान होऊ, ते मेहनत आहे, त्याच्यातूनही पाणी मिळतंय. स्टॉ म्हणजे काय? तुमच्या मनावर आहे, काही म्हणायला येते. डिक्शनरी आहे, सरांचं शिकवणं आहे, कमी वेळामध्ये मला जास्त मिळालं पाहिजे. आता जर तुमच्याकडे हा मोबाईल आहे, ह्याच्यावर यूट्यूबवर काय बघायचं आपण? आपल्या विषयाचं शिकवलेलं, दुसऱ्यांनी कसं शिकवले, दुसरा कसा अभ्यास करायला आहे त्याचं समजून घेणे आणि माझा वेग वाढवणे. ज्या ज्या गोष्टीमुळं माझा वेग वाढेल अभ्यासाला तो माझा स्टॉ आहे. त्याच्यासाठी पहिली गोष्ट काय आहे? विषय चांगला समजावा, त्यासाठी डिक्शनरी. कुठली? आपल्या भागात कुठं कुठं आहेत डिक्शनरी? शाऊसची डिक्शनरी एक, मराठी ते इंग्रजी, आणि ऑक्सफर्डची एक डिक्शनरी. पाचवी सहावी पासूनच्या मुलांनी तुम्ही, आणि सगळं आनंदाने हसत खेळत. गोष्टीमध्ये कोणी दुःखी रडारड आहे का? सगळे. बर, आता चांगलं आणि वाईट काही असतंय का? भीती भीती आपण म्हणत होतो, भीती कशाची वाटते माहित आहे? हा, आत्मविश्वास इथं म्हटला तो आत्मविश्वास नाही, तो जरा डळमळीत झाला की भीती वाटते. नाही, नाही, भीती कशाची वाटते माहित आहे? आत्मविश्वास कमी झाला. तुम्ही जर रात्री अंधारात शाळेत आलात, इथं भीती वाटते एकटं उभा राहायला, पण दोघं आलं की भीती वाटत नाही. दोघांमुळं काय वाटतं, एकमेकाला विश्वास वाटतो, तो माझ्यावर संकट आलं तर तो मदत करेल. विचारायचा आणि एकमेकाला समजून घेऊन पुढे जायचं. भीती सोडून द्या आणि प्रयोगाला सुरुवात करू. तुमचं जे चांगलं वाईटावर एक गोष्ट घेऊया आपण, आणि तुम्हीच सांगायचं काय चांगलं काय वाईट ह्याच्यावर. एक शेतकरी होता आणि तो म्हातारा झाला. आता त्याला शेताकडे जायला हे येत नव्हतं, थोडं चालायला कंटाळा वाटायला लागला, थकवा यायला लागला. आणि त्यांनी काय केलं, आपण एक घोडं घेऊ म्हणून ठरवलं. गेला माळेगावला घोडं घ्याय घ्यायसाठी. माळेगावची जत्रा माहीत आहे तुम्हाला? आता वेळा मोशला तिथं घोडे येतात, आणि तिथं घोडं घ्यायला गेला आणि थोडेच पैसे घेऊन गेले होते, त्याच्यात काही घोडं येत नव्हतं.
मग त्याच्याच गावचा एक घोडं घेऊन देणारा माणूस होता, त्याच्याकडे गेला. अरे मला घोडं घ्यायचं होतं, एवढे एवढे पैसे घेऊन आलोय. त्यानं सांगितलं, अरे एवढ्यात कुठं घोडं येते, घोड्याला फार लागतात मला, हजार दोन हजार रुपये लागतात, तू तर शंभर रुपये आणलंय, शंभर रुपयेमध्ये घोडं येत नाही. त्यानं म्हणलं माझ्याजवळ याच्यापेक्षा जास्त पैसे नाहीत बाबा. मग त्या माणसाने काय केलं, नुकतंच एक घोडी मेली होती, तिथे छोटंसं पिल्लू होतं, त्या व्यापाऱ्याला राजस्थानला न्यायचं नव्हतं, ते देऊन टाकले, शंभर रुपये बी तुलाच आणि हे पिल्लूही त्यालाच, घेऊन जा बाबा, तू त्याला वाढवून त्या घोड्यावर बसून हे कर. चांगलं झालं का वाईट झालं? चांगलं झालं. आता घोडा मोठा झाला, छान रुबाबदार घोडा, अरबी घोडा, तिथला मोठा माळेगावचा इतका उंच, गावातले सगळे लोक ते घोडं बघायला यायला लागले आणि गावाची ओळख झाली त्या घोड्यामुळं. अरे त्या गावात फार मोठा घोडा आहे, फार मोठा घोडा आहे म्हणून. आता चांगलं झालं का वाईट झालं? चांगलं झालं. आणि एके दिवशी ते घोडं पळून गेलं. चार पाच दिवस आलंच नाही. जंगल होतं गावाच्या कडेला, त्या जंगलात पळत हिंडलं घोडं. आता चांगलं झालं का वाईट झालं? वाईट झालं. बर, आता ह्याला चांगलं करायचं असेल तर काय करावं? गोष्ट आपण तयार करणार आहोत. काय करावं ह्याला चांगलं करायचंय, आपल्या हातात आहे, आम्ही ठरवणार आहोत नाही. ते घोडं जंगलातून येताना पुन्हा त्याच्यासारखे पाच सात घोडे घेऊन आलं घरला. आता चांगलं झालं का वाईट झालं? आता चांगलं झालं. नवीन घोडे आले होते, त्या शेतकऱ्याचा एक पोरगा होता, ते रोज त्या जुन्या घोड्यावर बसायचा. त्यांनी पटकन गेला आणि नव्या घोड्यावर बसला. त्या घोड्याला सवय आहे का माणूस अंगावर बसवून घ्यायची जंगलातल्या घोड्याला? नाही. काय केलं असेल त्या घोड्यानं? आपटून टाकलं असेल, बरोबर आहे, पाडून टाकलं. पाडून टाकल्यावर हात मोडल का पाय मोडल? दोन्ही मोडल. बर, काय मोडायचंय ते मोडा. आता त्याचा हात मोडला किंवा पाय मोडला किंवा दोन्ही हात पाय मोडले, चांगलं झालं का वाईट झालं? वाईट झालं. अच्छा, आता काय झालं, दोन राजांची लढाई सुरू झाली आणि राजाचे सैनिक पहिलं कंपल्सरी सैनिकांना घेऊन जात होते, चला लढायला गेलंच पाहिजे. आता हात मोडकं पाय मोडकं कोणी घेऊन जाईल लढायला?
नाही.
त्याला गावात ठेवले आणि बाकीचे सगळे त्याच्या वयाचे पोरं घेऊन गेले, सतरा अठरा वर्षाचे पोरं लढायला. आता चांगलं झालं का वाईट झालं? आता चांगलं झालं. बर, त्या दोन राजांची लढाईच झाली नाही, त्या दोघांनी तह केला आणि आलेल्या प्रत्येक सैनिकाला पाव पाव किलो सोनं देऊन घरला पाठवले. आता चांगलं झालं का वाईट झालं?
वाईट. वाईट.
आता वाईट झालं, त्याच्या घरात सोनं आलं नाही. मग चांगलं आणि वाईट कशावर ठरवायलो होत आपण?
त्याचा परिणाम बघायला, पुढचा परिणाम काय? घटनेत आहे का चांगलं वंग वंगळं काही? घटना तर तीच आहे. तुम्ही एक वेळेस त्याला वाईट म्हणालात, लागलीच त्याला चांगलं म्हणालात, परिणाम चांगला, कारण हात मोडणं वाईट आहे. पण पाव किलो सोनं घरात न येणं हे वाईट आहे की? लई किमतीचं आहे सोनं, एक किलोभर बी येऊ शकते. तुम्हाला ठरवायचं आहे किती आणायचं आहे सोनं, ते तुम तुम्ही ठरवा. गोष्टीत तरी फार मस्त करायचं. काय असतंय माहीत आहे, बऱ्याच वेळेस आपल्याला उगीच आपण एका ट्रॅप म्हणजे विचाराच्या धारेत अडकतो. मी एक दोन मित्रांची गोष्ट सांगतो तुम्हाला. एक मित्र असा बसला शेतात, काही नाही, दोघंही मजुरी करणारे कपलं. आणि एकाने म्हणला मला राजा व्हावं वाटतंय, मी राजा झाला म्हणला. दुसऱ्याने काय म्हणायला पाहिजे? त्या दुसऱ्याने म्हणलं तू राजा झाल्यावर मला प्रधान कर गडे म्हणला. त्याने एक चापट लगावलं, तू कशाला प्रधान होणार आहेस, तू बी बाजूच्या राजाचा राजा हो की. आपल्या मनात आहे गोष्टीत आपण काय व्हावं ते, आहे का नाही? आम्ही ठरवणार आहोत आम्ही काय होणार आहोत ते. नेहमी काय झालं पाहिजे, राजा की प्रधान? राजा व्हायला पाहिजे. स्वप्नातही राजा असला पाहिजे, कुणाचाही प्रधान नको. आता चांगलं वाईट हे कसं आहे, मी कसा विचार केलो त्याच्यावर आहे. आपण त्या गोष्टीत बघितलो ना, घोडा आलं पळून गेलं, पुन्हा दुसरे घोडे आले, त्याच्या परिणामात आर्थिक फायदे दिसायले की आम्ही चांगलं म्हणायला लागलो, अर्थकारणात तोटा दिसायला लागला की आपण त्याला वाईट म्हणायला लागलो. पण ते ठरवायचं कुणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. आता तुम्ही ज्या वयात आहात, ज्या शाळेत बसलात, हे शाळेत आलात चांगलं का वाईट? आणि नापास होत असाल तर, अभ्यासच करू वाटत नसेल तर, का बर करू वाटत नाही अभ्यास?
वाईट. वाईट.
कुणा कुणाला अभ्यास? मला करू वाटत नव्हता अभ्यास. मी शाळेतही येऊ वाटत नव्हतं. माझे हेडमास्टर मला एम्प्रो बिस्किट पुडा देत होते, ते बिस्किटसाठी यायला सुरुवात केलं. असते नाही मनात असते काय त्याच्यात. मला उगाच शेतात हुंदडायला, शेतात फिरायला आवडत होतं. शाळेत आवडीनं यावं वाटलं पाहिजे. ठीक आहे, जरी आवड नसली तरी यावं लागेल, कारण आता शिकल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. आणि अभ्यास वेळेच्या वेळेवर केला पाहिजे आणि प्रश्न विचारले पाहिजेत, हे काय आहे. कारण कासव कशावर जिंकायला लागलाय, तो विचार करायला लागलाय. आम्ही आम्ही अभ्यासात विचार म्हणजे काय, त्या शब्दांना विचारणार आहोत, तुझा अर्थ काय बाबा, इथं तो शब्द कशासाठी वापरलाय. म्हणून तुम्हाला म्हणलं मी तो पिस्ता किती जणांनी बघितला. मी जर पिस्ता बघितलेला नसेल तर कसं समजेल? ख खटाऱ्याचं, खटारा किती जणांनी बघितलाय आता? कसला असतो, कसला असतो खटाऱ्याचं वर्णन सांगा. ते ग गाडीचं झालं.
ठीक आहे, पुस्तकात आलं, आम्ही वाचलो, त्याला विचारलं पाहिजे ना. तिथं चित्र आहे क्ष क्षत्रियाचं. आताचा क्षत्रिय तलवार घेऊन लढतो का? कसा लढतो?
बंद.
बंदूक घेऊन. मग उजळणीला म्हणायला पाहिजे ना हे चित्र चुकलंय म्हणून, किंवा चूक नाही येते, हे इतिहासातलं चित्र झालं, आजचं चित्र पाहिजे असं आपण उजळणीच्या पुस्तकाला म्हणलं पाहिजे का नाही? हे आपलं काम आहे. त्या पुस्तकात काय आहे, त्याला का मा माझं मन कुठं बदल पाहिजे ते हुडकणे, आणि मला काय परिणाम त्या गोष्टीला चांगल्यात किंवा वंगळ्या वाईटात नेणं तुमच्या हातात आहे. कुठं थांबलात त्याच्यावर अवलंबून आहे. हात मोडला तिथंच थांबलात तर ते वाईटच राहणार आहे. त्याच्यावर मात करून जर तुम्ही पुढे गेलात तर चांगलं होणार आहे. घोडा पळून गेला निश्चित वाईट वाईट गोष्ट आहे, पण त्या घोड्याकडून दुसरे पाच सात घोडे घेऊन त्या घोड्याला आपल्या घरात आणणे. एक विषय माझा जर जड जात असेल तर मी काय केलं पाहिजे, त्याच्या त्याला पुष्ट करणारे दुसरे पाच सात विषय तयार केले पाहिजेत. आणि त्या विषयाच्या साहाय्यानं भाषा विषय माझं कच्चा आहे तर मला काय होईल, गणितावर परिणाम होईल, कारण गणितच समजणार नाही. भाषा पक्की असल्याशिवाय गणित समजणार नाही, आणि गणित समजल्याशिवाय मला सोडवता येणार नाही. मग एक घोडं माझं पळून चाललंय तर मी काय केलं पाहिजे, गणित आणलं पाहिजे, विज्ञान आणलं पाहिजे, इंग्रजी, तिला इतिहास, मराठी सगळ्या विषयांची जोड देऊन माझ्याकडे पाच सात घोडे केले पाहिजे आणि त्याच्यातून मला पुढे जावं लागेल. नाउमेद न होता तुम्ही जे विश्वास म्हणलात ना तो मनामध्ये आला पाहिजे. तो कसा येतो विश्वास? तुम्हाला जरा भीती वाटलाली, एकटं जायचंय तिथं, कुणाला घेऊन जाता, तर तिथपर्यंत जाऊन येऊ म्हणून, मैत्रिणीला, आपल्या वर्गातल्या मित्रांना. दोस्त जे असतात, समवयस्क जे असतात, त्यांच्या एकमेकाच्या मैत्रीतून विश्वास वाढतो. ते कसे असले पाहिजेत? कशाला जाऊ रे, बस उगी इथंच असं म्हणणारे पाहिजेत का, चल चल तिथपर्यंत जाऊन बघून येऊ म्हणणारे, चल चल म्हणणारे पाहिजेत.
चल चल चल.
एखाद्याने म्हणलं चल रे तिथं साप आहे, त्याला धरून बघू, शेपटाला ओढून बघू, त्याही वेळेस ते मित्रांनी तसंच म्हणायचं का, चल चल सापाला धरून ओढू.
नाही.
तिथं मित्र कसा पाहिजे?
चांगलं.
त्यांनी असा पण नको ते साप विषारी असते, इथंच बस, सरांना सांगू तिथं साप निघाला आणि सरांसोबत जाऊ, आणि मग त्यांनी पकडलं की आपण हात लावून बघू. हात लावून बघू नये असं नाही, अगोदर त्याला व्यवस्थित विज्ञानाच्या सहाय्यानं हात पकडलं पाहिजे, मग हात लावून बघितलं पाहिजे सरांच्या निगराणी. भ्यायचं नाही आपल्याला, हात लावायचंय, पण तो चुकीच्या पद्धतीनं का नाही, व्यवस्थितपणे त्या ताकदीला त्याच्याकडून होणारी माझी हानी काय ते बघणे, त्याला नाहीसं करणे आणि मग त्याला स्पर्श करणे. भिवून दूर पळणे हा प्रश्न नाही आपला. आता आपण प्रयत्न करणारे राहणार आहोत, पकडणारे राहणार आहोत. मग आता आजपासून तुम्ही काय काय कराल?
अभ्यासात काय बदल? मित्र कसे पाहिजेत? उत्साही आणि विचार करणारे, हा चांगले असले पाहिजेत. बरोबर आहे तुमचं. अभ्यास रोजच्या रोज का आळस ठेवून सशा त्या कासवा सशासारखं थोडं आता झाले अर्धवट अर्धवट उद्या करू नाही आहे ना, आम्ही रोज करणार आहोत. आणि प्रत्येक गोष्ट माझ्या इच्छेसारखी. मी हारलो तरी मी काय करणार आहे? नव्या पद्धतीनं लढणार आहे. हारणं काही वाईट आहे का? शिवाजी महाराजांनीही तह केले होते, इतिहासात बघितलंय नाही तुम्ही? हां, पुरंदरचा तह तह केले, आग्र्याला गेले. आग्र्यातून कसं निष्ठले महाराज? डोकं लढवून, डोकं लढवून पेठाऱ्यात बसून म्हणतात कसं निष्ठले इतिहासाला माहीत नाही, ते गुप्तपणे निष्ठले त्यांनी. आता मान्यता कशी आहे? पेठाऱ्यातून, मिठाईच्या पेठाऱ्या वाटत होते त्यातून त्यांनी आपलं डोकं लढवलं म्हणून सुटून आले आणि पुढे राज्य तयार झालं. आज आपण त्यांचं नाव घेतो. तसं तुम्हालाही जर एखाद्या ठिकाणी कमतरता जाणवली, कधी कधी येऊ शकते, ताप येतो, आजार येतो, काही अडचणी येतात, आपण एखादी परीक्षा फेल होऊ शकतो, नाही असं नाही. त्यावेळेस मी काय केलं पाहिजे? मग दुसऱ्या परीक्षेत मी महाराष्ट्रात फर्स्ट, जास्त अभ्यास केला पाहिजे आणि पुढे आलं पाहिजे. हे घेऊन आपण जाणार आहोत. आता तुम्ही या गोष्टी अशा तुमच्या आज आजू आणखी ज्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या आजी आजोबांनी सांगितलेल्या, त्या गोष्टीवाला आता बदलायचं आणि आपण लिहून काढायचं आणि एकमेकाला शेअर करायचं. कोणतीही गोष्ट स्वतःजवळ ठेवायची नाही. मला काय वाटतंय दुसऱ्या आपल्या मित्र जे कोणी आपले दोस्त मित्र आहेत त्यांच्याशी चर्चा करायची, सांगायचं मी असं अशी गोष्ट केली बघ, असं असं कर पाहिजे. जे काही व्हायचंय ते व्हा, पण अगोदर अभ्यास करा आणि आनंदाने जगायला सुरू करा. जे तुम्ही भीती सांगितलं होतं कोणीतरी, ते स्टेजवर आल्यावर हे, हे असते भीती, ती कधी नाहीशी होते? पुन्हा पुन्हा स्टेजवर आलं पाहिजे. भीतीला मारायचं असेल तर त्या भीतीजन्य परिस्थितीत जायला पाहिजे, मोठ्या माणसाला सोबत घेऊन. इथं स्टेजवर येताना सरांच्या सोबत. अंधाराची मला भीती वाटत असेल तर अंधारात आपण फिरायला पाहिजे सोबत मोठा माणूस घेऊन, कारण तिथं काय संकट असतात आपल्याला माहीत नसतात, म्हणून त्यांना घेऊन. भीती नाहीसं करायचं सर्वात चांगलं कारण, सर्वात चांगला उपाय म्हणजे त्या भीतीजन्य परिस्थितीत सतत सतत जाणे आणि त्यावर मात करणे. मला वाटतंय तुम्ही छानपणे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनात अंमलात अंमलात आणाल. छोटे छोटे गोष्टीचे छान छान पुस्तकं आलेले आहेत, ते मागून घ्यायचं, वाचायचं. काहीही वाचलो तर माझं त्याच्या पुढे जोडायचं, चिंतन आणि मनन करून. आता आपण काय केलो, आपण ऐकलेल्या आजीच्या गोष्टी, त्या गोष्टींना पुढे घेऊन गेलो आपल्या मनाप्रमाणे, आजच्या काळाप्रमाणे. तसंच आपल्याला काय करायला पाहिजे, जे काही माझ्या समोर येईल, आपलं तुमचं टेक्स्ट बुक आहे, पुस्तक आहे, तेही वाचायचं. दोन ओळीच्या मध्ये जे कोरा अंतर असते नाही, त्यामध्ये खूप काही लिहिलेलं असते, ते आपण सांगणार आहोत.
तुम्ही सांगायचं त्याच्यात काय असलं पाहिजे. क्ष क्षत्रियाचा कसला क्षत्रिय? तलवार घेऊन लढणारा. आता हे तलवार घेऊन आणि तो लांब कुठंतरी बंदूक घेऊन तिथून गोळी घातला, तलवारवाला तलवार फिरून जिंकेल का? नाही. काळाबरोबर बदल झाले पाहिजेत. क्ष क्षत्रियाचा आता आमचा क्षत्रिय काय करेल? मिसाईलचं बटन दाबेल बसून, त्याच वेशात पाहिजे. अशा पद्धतीचे तुमच्या अभ्यासक्रमात बदल करायचे आहेत तुम्हाला, तुम्हाला जे पाहिजेत ते, आणि मग पुढे जायचंय. सरांशी चर्चा करा, सरांशी चर्चा करा. आज मला इथं बोलावलात, छानपणे तुमच्याशी संवाद साधायचा योग मिळून आला आणि तुम्ही खूप सुंदर उत्तरं दिलात. मी सुद्धा आता ही गोष्ट बऱ्याच बाबतीत थोडी पुढे नेणार आहे. तुमच्याकडून खूप काही शिकून घेतलंय मी, तुम्ही माझ्याकडून काही शिकलात, हां, त्यामध्ये बद त्या गोष्टी पुढे घेऊन जाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.